कोणीतरी लिहिलंय की अरे मानसा मानसा कधी होशील रे माणूस, स्वार्थासाठी झाला तुझा नुसता रे कानूस. एवढी आज आठवत आहेत कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सीआयडीनं जे पुरावे समोर आणलेले आहेत, जी चार्जशीट दाखल केलेली आहे, त्याच्यातून जे फोटो दाखवलेत ते फोटो बघितल्यानंतर खरंच समाजामध्ये फक्त माणसंच राहतात का माणसांमध्ये माणसांबरोबर राक्षस सुद्धा त्या माणसांमध्ये राहतात, हा प्रश्न आपसुकच पडलेला आहे. खरं तर हैवान नेमका कसा असतो हा जर कोणी बघितला नसेल तर तो हैवान या सात आठ चेहऱ्यांमध्ये तुम्हाला दिसेल. ते फोटो तुम्हाला कदाचित दाखवण्याचं धाडस आमचं होत नाहीये, परंतु शेवटी माध्यम धर्म म्हणून हे तुम्हाला आज पोहोचवण्याचा, माहितीच्या माध्यमातून पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधले अनेक फोटो सीआयडीनं समोर आणले, चार्जशीट फाईल समोर आणली आणि त्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एकूण सहासष्ट पुरावे, एकशे चौऱ्याऐंशी जबाब घेण्यात आले आणि त्या सगळ्याच्या माध्यमातून सीआयडीनं वेगवेगळे क्रूर पद्धतीनं तो घटनाक्रम कसा झाला आहे कोर्टाला दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सगळं कोर्टाला दाखवत असताना एक महत्त्वाचे पंधरा सोळा फोटो असतील आणि चार पाच व्हिडिओ असतील हे समोर येतात. हे सगळेच भयानक आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा फोटो जर बघितला असेल तर तुम्ही सुदर्शन घुले हा संतोष देशमुखांच्या बाजूला तुम्हाला इथे बसलेला दिसेल आणि त्यानंतर तिथं बसून तो मोबाईलमध्ये काहीतरी करतोय. दुसऱ्यानंतर तो त्या संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्याबरोबर सेल्फी काढताना दिसतोय. म्हणजे खरंच हा माणूस आहे की हैवान आहे हा प्रश्न आपसुकच पडणार आहे. यांना माणूस तर म्हणू शकत नाही, हे कदाचित हैवानच असतील असं हे फोटो बघितल्यानंतर सुद्धा वाटतंय. त्यानंतर आपण बघितलं असेल पुढचा फोटो तर जयराम यांचा फोटो येतो की मारल्यानंतर पॅन्ट काढतानाच्या संदर्भातला हा दाखवावं की नाही हा मोठा प्रश्न होता, परंतु माध्यमांवरती इथं ना कुठं ना कुठं तुम्हाला बघायला मिळतोच आहे, त्यामुळे तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे एखाद्याला अमानुष पद्धतीनं मारल्यानंतर त्याची पॅन्ट काढतानाचा हा नराधमाचा तुम्हाला तो फोटो दिसेल. त्यानंतर महेश केदार यांचा हसत हसत मोबाईल मध्ये हे सगळं टिपताना, म्हणजे अशी घटना घडत असताना समोरचा माणूस तडपडतोय, जीवानिशी जातोय, मुकतोय, रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे आणि त्यावेळेला एखाद्या माणसाला हसू येतच कसं, हा कदाचित प्रश्न आपसुकच मला तरी पडतोय, तुम्हालाही पडला असावा. तर अशा पद्धतीचा त्या महेश केदारचा तो फोटो आहे. त्यानंतर आरोपी असणारे अजून एक जयराम चाटेचे फोटो दुसरे दिसत आहेत की एका हातामध्ये त्यानं शर्ट घेतलेला आहे संतोष देशमुखांचा काढून आणि त्या दुसऱ्या फोटोमध्ये तो त्या सगळ्या गोष्टींचं चित्रीकरण करतोय. अशा पद्धतीचे हे सगळे भयानक कृत्य आणि भयानक माणुसकीला काळीमा फासणारे फोटो सगळे समोर येतात. त्यानंतर अमानुषपणे अत्याचार करतानाचे काही फोटो व्हिडिओज व्हायरल सुद्धा होत आहेत, ज्याच्यामध्ये वायरीनं संतोष देशमुखांना गाडीला बांधले अशा पद्धतीचे काही फोटो आहेत. तर काही फोटोंमध्ये ते जमिनीवरती पडलेले आहेत, तर अशा पद्धतीचे आणि ते अगदी मूर्छित अवस्थेमध्ये जमिनीवरती पडलेत, तर अशा पद्धतीचे ते फोटो आहेत. एक फोटो तर इतका भयानक आहे की अर्धमेल्या अवस्थेमध्ये संतोष देशमुख जमिनीवरती पडलेत आणि ते संतोष देशमुख जमिनीवरती पडलेले असताना प्रत्येक घुलेसारखा नराधम दोन्ही बाजूला पाय टाकून त्यांच्या तोंडावरती लघवी करण्याचं काम करतोय. अक्षरशः किळसवाना अशा पद्धतीचा हा फोटो आहे.
तर ह्याच्याबद्दल वर्णन तरी कसं करावं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यानंतर प्रतीक घुलेचा हा फोटो तुम्ही बघितला असाल तर पाईपने मारहाण करतानाचा एक फोटो समोर आलाय, तर ज्याच्यामध्ये प्रतीक घुले पाईपनं त्यांना मारण्याचं काम करतोय. काही व्हिडिओ समोर आले, त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवूच शकत नाही, किमान हे फोटो बघून थोडीशी म्हणजे हलक्या काळजाच्या माणसांनी तर बघूच नाही, पण तरी सुद्धा व्हिडिओ तर इतके भयानक पद्धतीने समोर आणले ज्याच्यामध्ये त्यांना गाडीला बांधलेलं आहे, अमानुषपणे पाईपीने त्यांना मारहाण केली जाते, अमानुषपणे त्यांना जर बघितलं असेल तर पाठीवरती वायरीने वार करण्याचं काम केलेलं आहे. ते प्लास्टिकचे पाईप असतील, लोखंडी रॉड असतील, करदोळ्यानं त्याला गुंडळून हातामध्ये मारहाण करण्याचं काम केलं जाते. म्हणजे इतक्या भयानक पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडतोय आणि हे सगळं करत असताना हे सगळी नराधमं जी आहेत ही हसतायत. खरं तर यांना कुठल्याही गोष्टीची दया येत नाहीये, कुठल्याही गोष्टीचं आपण चुकीचं काही करतोय असं वाटत नाहीये. मग इतकं धाडस नेमकं येतंय कुठून हा मोठा प्रश्न पडतोय. आणि हे सगळं घडत असताना यांनी व्हिडिओ कॉल सुद्धा केलेले आहेत. हे व्हिडिओ कॉल जर बघितलं असेल तर मोकारपंक्ती नावाचा त्यांचा ग्रुप होता, त्या मोकारपंक्ती नावाच्या ग्रुपवरती त्यांनी ते व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून लोकांपर्यंत सॉरी त्या ग्रुपमधल्या आपल्या इतर माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केले. या व्हिडिओ कॉलचे फुटेज सुद्धा रिकव्हर करून पोलिसांनी घेतलेले आहेत, सीआयडीने घेतलेत आणि ते आज दाखल करण्याचं काम कोर्टासमोर चार्जशीटच्या माध्यमातून केलंय. मग एकंदर जी चार्जशीट दोन दिवसांपूर्वी दाखल करण्यात आली होती त्या चार्जशीटमध्ये मागच्या नेमका घटनाक्रम सगळा जो सांगण्यात आलाय तो सुद्धा भयानक आहे. म्हणजे एखादा माणूस कसा जीवाला मुकतोय आणि नेमकं कारण त्याचं काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ही घटना घडल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता सगळ्यात पहिल्यांदा बघितलं तर अनेकांनी वक्तव्य व्यक्त केले, त्याच्यामध्ये धनंजय देशमुख जे स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू आहेत यांनी तर सरळ मुख्यमंत्र्यांकडे न्यायाच्या भूमिकेतच म्हणलंय की आम्ही संविधानिक मार्गानं कायदा ला मानणारी माणसं आहे, त्यामुळं जो काही न्याय आहे तो कोर्टाने द्यावा आणि योग्य तो न्याय द्यावा, त्यांना सगळ्या नराधमांना योग्य ती शिक्षा व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्ही तर ते फोटो सुद्धा समाज माध्यमावरची उडवून टाका, कारण आम्ही ते पाहू शकत नाही म्हणून आम्ही जगू शकत नाही. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मी या लेकरांना आमच्या काय उत्तर देऊ हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. खरंच हे अत्यंत भयावह सगळं घडतंय, जे काही घडतंय ते समाजामध्ये. मनोज जरांगे पाटलांनी तर या सगळ्या नराधमांना शंभर शंभर गोळ्या घाला अशा पद्धतीचे सरळ वक्तव्य टोकाची करून टाकण्याचं काम केलेलं आहे. धनंजय मुंडेंनी हे सगळं बघितल्यानंतर तरी किमान राजीनामा दिला पाहिजे आपल्या मंत्रिपदाचा, इतर सगळ्या गोष्टींचा, अशा पद्धतीचं वक्तव्य हे जरांगे पाटलांनी केलं. आणि आत्ताच बातमी जशी आमच्या हाताला लागते की धनंजय मुंडेंनी स्वतः राजीनामा सुद्धा आपल्या मंत्रिपदाचा कदाचित दिलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या फडणवीस साहेब हे सध्या सभागृहामध्ये काही वेळामध्ये तो राजीनामा मांडण्याचं काम संदर्भानं करतील. म्हणजे ह्या गोष्टीची, ह्या घटनेची दखल घेऊन धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय ही बातमी आता सध्या काही माध्यमांवरून येते, त्याची पूर्णतः पुष्टी आम्ही करत नाही, ती काही वेळात आपल्याला सगळ्यांना कळेल.
इतकंच काय तर याही पुढे जाऊन आपण बघितलं तर चार्जशीटमध्ये आपण जरा बोलणार आहोत की काय होता घटनाक्रम आणि कशा पद्धतीनं ते सगळं घडलं. तर सगळ्यात पहिल्यांदा सीआयडीनं जी चार्जशीट दाखल केली त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा कसा गुंतला गेला, वाल्मिक कराडवरती नेमका कुठला गुन्हा होता, वाल्मिक कराडवरती फक्त पहिल्यांदा खंडणीचा गुन्हा घातलेला होता, हत्येचा कुठलाही संदर्भ तिथे जोडला गेला नव्हता. खंडणी मागितली वाल्मिक कराडनं म्हणून त्याला दोषी केलं आणि त्याच्यावरती मोक्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र जो घटनाक्रम आहे त्याच्यात असं सीआयडीने सांगितलं की सगळं कनेक्टेड आहे, म्हणजे अवादा कंपनीला जो काही दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती ती खंडणी मागण्यामध्ये वाल्मिक कराड होतेच. मात्र हा घटनाक्रम कसा होता तर एकोणतीस नोव्हेंबरला सुदर्शन घुलेच्या फोनवरून वाल्मिक कराड यांनी खंडणी मागण्याचं काम त्या अवादा कंपनीला केलं. त्याच्यानंतर लगेच सहा डिसेंबरला वाद झाला. मग तो वाद कोणाचा झाला तर संतोष देशमुख आणि सुदर्शन घुले आणि त्यांचे काही सहकारी होते सोबतच, त्यांच्याबरोबर वाद झाला. कशा संदर्भात, त्या खंडणीच्या संदर्भातच वाद झाला होता की हे मागणं चुकीचं आहे किंवा काय किंवा काय म्हणून तो झाला असेल. सात तारखेला ज्या वेळेला घुलेंचा आणि वाल्मिक कराडांचा परत कॉल झालेला आहे संतोष देशमुखांच्या त्या बोलण्यानंतर, त्या वादानंतर, आणि त्याच्यात वाल्मिक कराड त्या घुलेंना सांगतायत की असं उठून कोणीही तुमच्या आडवं येईल, जो तो उठून आपल्या आडवं यायला लागला तर आपलं काय म्हणतात अशाने आपण भिकेला लागू, त्यामुळे जो कोणी आडवा येतोय त्याला सोडू नका वगैरे अशा संदर्भातलं त्यांची चौकशी झाली आणि या सगळ्या संदर्भात विष्णू साठेंशी बोलून घ्या अशा पद्धतीने वाल्मिक कराड यांनी सांगितलं. दुसऱ्या दिवशी काय झालंय तर दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराडांचं बोलणं ऐकल्यानंतर घुलेंनी काय केलंय तर अवादा कंपनीला परत कॉल करून धमकी दिली खंडणीच्या संदर्भातली. परत आठ तारखेला काय झालेलं आहे तर आठ तारखेला घुले आणि विष्णू साठे यांची भेट झालेली आहे आणि या भेटीच्या संदर्भातला एक मुख्य साक्षीदार जो होता त्यानं त्याच्यामुळं आज वाल्मिक कराडांवरती या सगळ्या घटनाक्रमांमध्ये जे आठ आरोपी आहेत त्याच्यातला मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडांना पकडलं जातंय, कारण तो जो कोणी होता साक्षीदार त्यावेळेचा, तर त्या साक्षीदारानं जो काही आपला जबाब दिलाय तो जबाब असा आहे की नांदुरा फाटा येथे हॉटेल तिरंग्यामध्ये भेट झाली होती. मग विष्णू साठेंची भेट झाली, सुदर्शन घुलेंची भेट झाली आणि त्यावेळेला तो सुद्धा तो जो कोणी होता साक्षीदार तो तिथं होता आणि त्यांना जबाब दिलाय की त्यावेळेला खंडणीच्या संदर्भात जो कोणी आडवा येईल त्याला आडवा करा अशा संदर्भात खरं तर कराड यांनी त्यावेळेला सांगण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर संतोषला सुद्धा धडा शिकवा अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आणि त्यामुळं त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारल्याची घटना घडली, त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे हा सगळा घटनाक्रम सीआयडीनं जे पाच साक्षीदार दिले आणि ते पाचशे साक्षीदार गोपनीय ठेवण्याचं काम सीआयडीनं केलंय. मात्र ही जे चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे तर ही चार्जशीट अशा पद्धतीनं समोर येते. मग हे सगळं बघितल्यानंतर मानवतेला खरंच काळीमा फासला जातोय आणि हे आजही या देशामध्ये घडते, आजही आपल्या राज्यामध्ये घडते, बीड सारख्या ठिकाणी घडते. दोन दोन कोटींच्या खंडणी खंडणींसाठी माणसं जीवाला मुकतायत आणि माणसांना मारणारी माणसं हे अमानुषपणे मारतायत आणि त्यांना जराही त्याचं दुःख होत नाहीये.
मग या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्या अत्यंत भयानक आहेत, समाजात मानवतेला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी ह्या काही आमच्या मनाच्या नाहीत, तर जे समाज माध्यमावरती आज आपल्या सगळ्यांना दिसतंय, प्रत्येक माध्यमाचं चॅनल ओपन केलं तरी सुद्धा हे मानवतेला काळीमा फासणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. याच तुमच्यापर्यंत निर्भीडपणे पोहोचवण्याचे काम आपल्या चॅनलच्या वतीनं आपण सातत्यानं करतोय. खरंच आज माणूस म्हणून आपण जगत असताना माणुसकी जिवंत आहे का याचा विचार व्हायला हवा. या गोष्टी जर होत असतील तर खरंच ह्या अगदी घृणास्पद आहेत, मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत, त्यामुळे साहजिकच आहे या सगळ्या गोष्टींचा निषेध असेल. असं कोणाही बाबतीत होऊ नये इतकेच आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो, प्रार्थना करू शकतो. बाकी अशीच माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू, तुम्ही चॅनल पाहत राहा. धन्यवाद.